अतिशय चुरशीच्या झालेल्या सातारा लोकसभा निवडणुकीत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा 32,724 मतांनी विजय झाला. 23व्या फेरीअखेर उदयनराजे भोसले यांना 5,68,749 मते मिळाली, तर शशिकांत शिंदे यांना 5,36,475 मते मिळाली. उदयनराजे भोसले यांच्या 32,724 मतांनी विजय झाला. विजयानंतर साताऱ्यात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. गुलालाची उधळण करीत व डॉल्बीच्या ठेक्यावर साताऱ्यातील गल्लीबोळातून मिरवणुका निघाल्या. मनोजदादा घोरपडे, आमदार शिवेंद्रराजे भोसले, महेश शिंदे यांचे फलक घेऊन कार्यकर्ते रस्त्यावरती उत्साहाने नाचत होते. Aaghat News Maharashtra, Satara.